ब्रेकनंतर एक ब्रेकिंग न्यूज आपण बघूया. पश्चिम महाराष्ट्रात शिवसेनेला भाजपनं एक प्रकारे मोठा धक्का दिलाय. शिवसेनेचे माजी खासदार गजानन बाबर भाजपमध्ये प्रवेश करतायत. थोड्याच वेळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये ते भाजपमध्ये प्रवेश करतायत. गजानन बाबर हे शिवसेनेचे माजी खासदार आहेत आणि आता ते थोड्याच वेळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. एक प्रकारे पश्चिम महाराष्ट्रात शिवसेनेला भाजपनं दिलेला एक मोठा धक्का खरं तर अशी चर्चा आता सुरू झाली आहे. आणि याचबद्दल आपल्याला अधिक माहिती द्यायला आमची रिपोर्टर मृणाल चपळगावकर आता आपल्यासोबत आहे. मृणाल, आपण बघतोय शिवसेनेचे माजी खासदार आता भाजपमध्ये प्रवेश करतायत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये शिवसेनेसाठी एक मोठा धक्का मानला जातोय. काय सविस्तर अपडेट्स देशील?
बरोबर आहे दर्शना, आपण पाहिलं तर गेल्या काही दिवसापासून पिंपरी चिंचवड, मावळ तसंच परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात राजकीय भूकंप चालू आहेत आणि आजही गजानन बाबर हे शिवसेनेचे एक अतिशय जुने आणि ज्येष्ठ नेते जे मानले जात होते ते आता काहीच वेळात भाजपामध्ये प्रवेश करतायत.
हम्म
काही वर्ष ते शिवसेनेचे खासदार म्हणूनही कार्यरत होते, पण गेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस मात्र त्यांना शिवसेनेकडून तिकीट नाकारण्यात आलं होतं आणि तेव्हापासूनच ते पक्षावर नाराज होते.
हम्म
गेल्या दोन वर्षात त्यांनी त्यांचं कामही काही प्रमाणात कमी केलं होतं आणि आपल्या इतक्या वर्षाच्या पक्षाच्या पक्षकार्याची दखल घेतली गेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे आता. त्यामुळे शिवसेनेत पुन्हा पहिल्यासारखंच प्रवेश मिळावा, काम करता यावं म्हणून खूप विनंत्याही केल्या होत्या, वाटही पाहिली होती, पण पक्षाकडून हवा तसा प्रतिसाद मिळत नसल्यामुळे आता थांबणं शक्य नसल्याचंही त्यांनी सांगितलं.
हम्म हम्म
तसंच मोदींच्या परिवर्तनाची कल्पना जी आहे ती आपल्याला मान्य आहे, त्यामुळे आता आपण भाजपमध्ये दाखल होतोय असंही त्यांनी मान्य केले. दर्शना.
अगदी thank you Mrinal या सविस्तर माहितीबद्दल.